Gyan Jyoti Savitribai Phule Aadhaar Yojana 2025-26 मध्ये जे नवीन अपडेट आली आहे ते म्हणजे फायदा न घेता योजनेचे फॉर्म बंद झालेले आहे. त्याची आपण संक्षिप्त माहिती बघणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मी या ठिकाणी तुम्हाला फक्त समजवण्यासाठी 3 मुद्दे वर ठेवलेले आहे. ते म्हणजे सेकंड इयर, थर्ड इयर व इतर वर्षाचे फॉर्म पूर्णतः बंद केलेले आहे. त्यानंतर Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजनेचा फॉर्म भरून सुद्धा काही विद्यार्थ्याचे नुकसान झाले ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते विद्यार्थी कोण, त्याचप्रमाणे जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमचा नंबर लागेल का, त्याचप्रमाणे समाज कल्याण विभागामधून जे मोठी अपडेट आलेली आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुमचे डाऊट पूर्णपणे क्लिअर होऊ शकतो आणि तुमचे पैसे सुद्धा वाचू शकतो या माहितीमुळे. ज्याप्रमाणे या योजनेमध्ये असे नवीन नवीन बदल आपल्याला दिसून येत आहेत दिवसेंदिवस, ते म्हणजे फायदा न घेता तुमचे फॉर्म पूर्णपणे बंद केलेले आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर आधार योजनेचा फॉर्म आणि स्वयं योजनेचा फॉर्म डायरेक्ट भरला असेल तर तुम्हाला आधार योजना किंवा स्वयं योजना हे भेटणार नाही. तुमचा फॉर्म हा पूर्णपणे रद्द होणार आहे. तुम्ही किती पण पैसे लावा, तुम्ही किती ॲफिडेविट करा, तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाही आहे. तुम्हाला जर आधार योजना आणि स्वयं योजनेचा फायदा घ्यायचा असेल तुम्हाला पहिले वसतिगृहामध्ये फॉर्म भरावा लागेल. वसतिगृहामध्ये फॉर्म भरल्यानंतर तुमचा जर वसतिगृहात नंबर लागला नाही तरच तुमचा फॉर्म हा कन्वर्ट होऊन आधार योजना आणि स्वयं योजनामध्ये कन्वर्ट होणार आहे. स्वयं योजना कोणासाठी आहे? VJNT कॅटेगरीसाठी. आधार योजना कोणासाठी आहे? तर आधार योजना आहे OBC, VJNT, EWS, disable person, orphan विद्यार्थी आणि SBC विद्यार्थी या विद्यार्थ्यांसाठी आधार योजना आहे. आणि स्वयं योजना आहे फक्त VJNT category करिता आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आधार योजना आणि स्वयं योजना याचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला वसतिगृहासाठीच फॉर्म भरावा लागेल. विद्यार्थी मित्रांनो हे अपडेट पाहून तुम्हाला खोटे वाटेल, परंतु याचं पूर्णपणे प्रूफ मी तुम्हाला समोर दाखवतो व्हिडिओमध्ये, त्या ठिकाणी तुम्ही बघून घ्या ही माहिती खरंच पूर्णपणे खरी आहे, हे नंतर तुम्हाला सांगतो मी. Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजनामध्ये किंवा स्वयं योजनामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे पूर्णपणे नुकसान झाले आहे त्यांनी या चुका केल्या, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी नवीन असून रिन्युअलमध्ये फॉर्म भरला त्यांचा फॉर्म पूर्णपणे रद्द झालेला आहे, ते विद्यार्थी या योजनेसाठी अपात्र ठरलेले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी चुकीचे फॉर्म भरला आहे त्यांना या योजनेपासून अपात्र ठरवलेले आहे. काही विद्यार्थी काय करत आहे, फॉर्म भरताना चुकीची माहिती टाकत आहे, त्यामुळे फॉर्म हा चुकीचा भरला जात आहे. जेव्हा ऑनलाईन आपल्या डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन होतो त्यावेळी आपले डॉक्युमेंट ऑनलाईन दिसून पडतो, त्यामुळे आपल्याला या योजनामध्ये आपण अपात्र ठरतो. ज्या विद्यार्थ्यांनी आधार योजना किंवा स्वयं योजनामध्ये फॉर्म भरला, आपण अगोदरच बोललो आहे की जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी काय केलं आहे, आधार योजना आणि स्वयं योजनामध्ये डायरेक्ट फॉर्म भरलेला आहे.
त्यामुळे काय झालेलं आहे, त्यांना या योजनेपासून अपात्र ठरवलेलं आहे. समाज कल्याणने काय सांगितलं आहे, तुम्हाला हॉस्टेलचा फॉर्म भरायचा आहे, आधार योजना किंवा स्वयं योजनाचा फॉर्म डायरेक्ट भरायचा नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांनी प्रोफेशनकरिता सेकंड इयर आणि थर्ड इयर किंवा इतर इयरकरिता फॉर्म भरला असेल त्यांचा पूर्णपणे फॉर्म हा रद्द झालेला आहे. कारण ही योजना फक्त फर्स्ट इयरसाठीच लागू आहे, सेकंड इयर, थर्ड इयर आणि फोर्थ इयर किंवा अदर कोणत्याच इयरला लागू नाही आहे. हे तुम्हाला याचा प्रूफ मी समोर दाखवतो व्हिडिओमध्ये. तर ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत जिल्ह्यामध्ये फॉर्म न भरता दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म सबमिट केला आहे, विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत असेल तर तुमच्याच जिल्ह्याच्या समाज कल्याणमध्ये फॉर्म भरा. जर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत असेल तर त्याच जिल्ह्याच्या समाज कल्याणमध्ये फॉर्म भरा. तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो सातारा जिल्ह्याचे प्रॉपर रहिवासी आहे आणि तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत असेल तर तुम्हाला पुणे जिल्ह्याच्याच समाज कल्याणमध्ये फॉर्म सबमिट करायचा आहे. असं नाही केल्यास तुम्ही या योजनामध्ये अपात्र ठरणार आहे आणि तुमचे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी नुकसान होणार आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर फॉर्म भरून सुद्धा लाभ मिळाला नाही तरी सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेला आहे. समाज कल्याणामधून मिळालेल्या माहितीनुसार ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर फॉर्म भरला आहे त्यांना जर शिष्यवृत्ती मिळाली नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा नाही आहे. त्या विद्यार्थी आता सेकंड इयरमध्ये गेले आहे, सेकंड इयरसाठी फॉर्म पूर्णपणे बंद झाले आहे. तुम्ही जर सेकंड इयरमध्ये असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी नुकसान झालेले आहे, म्हणून तुम्ही फॉर्म भरू नका, तुमचे पैसे वाया सुद्धा घालू नका. ज्या विद्यार्थ्यांनी जुने असून रिन्युअलमध्ये फॉर्म भरला नाही, विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही जुने विद्यार्थी असाल किंवा तुम्ही अगोदर शिष्यवृत्तीचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला हा फॉर्म रिन्युअलमध्येच भरायचा आहे, न्यूमध्ये फॉर्म भरायचा नाही. जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो न्यूमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला या योजनेपासून लाभ भेटणार नाही, तुमचे पूर्णपणे नुकसान होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी वसतिगृहाचा फॉर्म भरून सुद्धा सबमिट केला नाही, आता काय झालेलं आहे, काही विद्यार्थी फक्त ऑनलाईन फॉर्म भरून ठेवून देतो, ते समाज कल्याण ऑफिसमध्ये सबमिट करत नाही, त्यामुळे तुमचे डॉक्युमेंट हे व्हेरिफिकेशन होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही समाज कल्याण ऑफिसमध्ये जर फॉर्म सबमिट केला नाही, तुमचा जर नंबर वसतिगृहासाठी लागला नाही, तुमचा फॉर्म हा आधार योजना आणि स्वयं योजनामध्ये कन्वर्ट होणार आहे. कोणत्या आधारे तुमचा फॉर्म हा कन्वर्ट होणार आहे, तर त्यासाठी काही ना काही समाज कल्याणाकडे प्रूफ तर लागेल ना. तर त्यासाठी आधार योजना आणि स्वयं योजनासाठी ते डॉक्युमेंट तुम्हाला मागितले जाते, ज्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलचा लाभ मिळाला नाही त्यांना आधार योजना किंवा स्वयं योजनामध्ये लाभ मिळतो. ज्या विद्यार्थ्यांनी अनप्रोफेशनल कोर्स करिता फर्स्ट इयर, सेकंड इयर व थर्ड इतर कोर्ससाठी फॉर्म भरलेला आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आता अनप्रोफेशनल कोर्ससाठी फॉर्म पूर्णपणे बंद झालेले आहे. तुम्ही फर्स्ट इयरला असो किंवा सेकंड इयर किंवा थर्ड इयर किंवा इतर कोणत्या पण इयरला असेल, अनप्रोफेशनलसाठी पूर्णपणे फॉर्म बंद झालेले आहे. तुम्हाला आता फॉर्म भरता येणार नाही, तुम्ही पैशाचं नुकसान करू नका आणि फॉर्म भरू नका. त्याचा प्रूफ सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नंतर दाखवतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे मी तुम्हाला अगोदर म्हटले होते, जर तुम्हाला काही क्वेश्चन असेल तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये डिस्कस करू, तर तुमच्या संपूर्ण प्रश्नाचे आपण उत्तर देऊ. जे प्रोफेशनल कोर्ससाठी हॉस्टेल आधार योजना आणि स्वयं योजना जे लिस्ट लागणार ते आपण बघणार आहोत नंतर. तो अगोदर तुमचे जे काही प्रश्न आहे ते पूर्णपणे सॉल्व्ह करून देतो. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, या विद्यार्थ्यांनी आधार योजनेचा फॉर्म भरला आहे परंतु हॉस्टेलचा फॉर्म भरायचा आहे, परंतु ऑप्शनवर क्लिक होत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आधार योजनेचा पहिले फॉर्म भरला असेल तर तुम्हाला आता हॉस्टेलसाठी फॉर्म भरायचा आहे, तर हॉस्टेलवर क्लिक होणार नाही. का होणार नाही? कारण तुम्ही अगोदरच फॉर्म भरलेला आहे आणि तो फायनल सबमिट झालेला आहे. वेबसाईट हे फक्त प्रथम फॉर्मसाठीच अप्लायसाठी चालू आहे, पुन्हा फॉर्म भरता येणार नाही. या ठिकाणी दुसऱ्या विद्यार्थ्याची कमेंट आहे की सर, हॉस्टेलला नंबर नाही लागला तर नंतर आधार योजनेसाठी अप्लाय करता येईल का? म्हणजे तोपर्यंत डेट सुरू राहील का? आधार योजनाकरिता 29 ला डेट आहे ना? तर विद्यार्थी मित्रांनो, आधार योजनाचे आणि स्वयं योजनाचे फॉर्म बंद झालेले आहे. तुम्ही आधार योजना आणि स्वयं योजनाचा फॉर्म भरू शकत नाही. तुम्हाला अगोदर सांगितलं मी हॉस्टेलचा फॉर्म भरायचा आहे. आणि राहिला प्रश्न, जर तुमचा हॉस्टेलसाठी नंबर लागला नाही तर तुम्हाला माहीतच आहे की तुमचा फॉर्म आता कशा प्रकारे कन्वर्ट होणार आहे. जे प्रोफेशनल कोर्समध्ये विद्यार्थी येते आणि फर्स्ट इयरमध्ये प्रवेश घेतलेला आहे 2025मध्ये, तेच विद्यार्थी 29/9/2025 पर्यंत फॉर्म भरू शकणार आहे ऑनलाईन पद्धतीने. 29 तारखेपर्यंत त्यांना समाज कल्याण विभागामध्ये फॉर्म सबमिट करायचा आहे. या ठिकाणी नेक्स्ट कमेंट आहे की सर, मी डायरेक्ट सेकंड इयर स्टुडंट आहे, आफ्टर पॉलिटेक्निकमध्ये आता इंजिनिअरिंगमध्ये सेकंड इयरला ॲडमिशन घेतलं आहे, तो मी फॉर्म भरू शकते का? बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे समाज कल्याणमधून माहिती भेटलेली आहे, तुम्ही सेकंड इयर थर्ड इयरवाले विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही, तर तुम्हाला आता फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की सर, थर्ड इयरला प्रोफेशनल कोर्स MBBS मध्ये आहे आणि सेकंड इयरला फॉर्म भरला होता आणि स्कॉलरशिपसुद्धा मिळाली आहे, तर आता फॉर्म भरता येईल का थर्ड इयरसाठी? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आधार योजना किंवा स्वयं योजनामध्ये फॉर्म भरला आहे आणि तुम्हाला स्कॉलरशिप मिळाली आहे तर तुम्हाला त्यामध्ये फॉर्म भरायचा आहे, पण रिन्युअलमध्ये फॉर्म भरायचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की YCM Nashik विद्यालय चालेल का? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही YCM मधून जरी कॉलेज करत असेल तर तुमचं कॉलेज हे रेग्युलर असलं पाहिजे आणि प्रोफेशनल कोर्स असला पाहिजे आणि फर्स्ट इयर असला पाहिजे, तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, नाहीतर फॉर्म भरू शकत नाही. त्यानंतर आणखी एक विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की हॉस्टेलचा फॉर्म भरला नाही आणि डायरेक्ट आधार योजनाचा फॉर्म भरला तर आणि योजना मिळेल का? जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हॉस्टेलसाठी फॉर्म भरायचा आहे, आधार कुठल्याच योजनासाठी फॉर्म भरायचा नाही आहे, ते आधार योजना असो की स्वयं योजना असो, तुम्हाला हॉस्टेलसाठीच फॉर्म भरायचा आहे. आणखी नेक्स्ट कमेंट आहे या ठिकाणी की सर, मी डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला आहे आणि आधारसाठी फॉर्म भरला आहे आधीच, तर काय करावं आता? तर जर काही प्रॉब्लेम झाली असेल तर तुम्हाला आता पुन्हा फॉर्म भरता येणार नाही, तोच फॉर्म तुम्हाला आता काय करायचा आहे, समाज कल्याणमध्ये सबमिट करून द्यायचा आहे, कारण जवळ ठेवून काय करता तर समाज कल्याणमध्ये सबमिट करून द्यायचा आहे. या ठिकाणी एक आणखी विद्यार्थ्याची कमेंट आहे, सर माझं फर्स्ट इयर झालं आणि आधार योजनाचा फॉर्म भरला पण परंतु नंबर लागला नाही आणि आता मी ANM नर्सिंगला फर्स्ट इयरला आहे, तर मी आधार योजनेचा फॉर्म भरू शकतो का? तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो या पद्धतीमध्ये बसत असेल, तुम्हाला काय करायचं, फॉर्म भरून घ्यायचा आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही फर्स्ट इयरमध्ये अदर कोणत्या कोर्समध्ये असेल, प्रोफेशनल कोर्समध्ये, त्या ठिकाणी जर तुम्ही ॲडमिशन काढून दुसऱ्या कोर्समध्ये ॲडमिशन घेतली आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या ठिकाणी नेक्स्ट कमेंट आहे की सर मी ITI second इयरला आहे, तर मी स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरू शकतो का? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ITIवाले सुद्धा फॉर्म भरू शकते, परंतु तुम्हाला 2 वर्षाचा कोर्स लागतो आणि फर्स्ट इयरमध्ये तुमचे ॲडमिशन असायला लागतो. तुम्ही जर सेकंड इयरमध्ये असेल तर तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरू शकत नाही. हा एक सगळ्यात लास्ट प्रश्न आपण बघून घेऊ. सेकंड इयरच्या स्टुडंटला कोणता फॉर्म भरता येतो का ते सांगा, OBC student professional कोर्ससाठी आणि ती माहिती सांगा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही सेकंड इयरमध्ये असाल किंवा थर्ड इयरला असाल, तुम्ही प्रोफेशनल कोर्समध्ये असो किंवा अनप्रोफेशनल कोर्समध्ये असो, या योजनेचा तुम्ही पूर्णपणे लाभ घेऊ शकतो. तर बघा कशा प्रकारे तुम्ही बांधकामगार शिष्यवृत्ती योजनामध्ये फॉर्म भरू शकता. लाखापर्यंत शिष्यवृत्ती भेटतो, ते तुमच्या एज्युकेशननुसार असतो. त्यावर मी डिटेल व्हिडिओ टाकणारच आपल्या चॅनलवर. त्यानंतर बार्टी, महाज्योती, टार्टी, RT आणि सारथी योजना आहे. या योजनामध्ये तुम्हाला 1 लाखपासून ते 1,61,000 रुपयापर्यंत शिष्यवृत्ती मिळतो. याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, अगोदरच टाकलेले आहे मी, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर NSP शिष्यवृत्ती आहे, म्हणजे नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल. या स्कॉलरशिप मार्फत तुम्हाला 10,000 ते 1 लाखापर्यंत शिष्यवृत्ती मिळतो वर्षाचे. तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्हाला शिष्यवृत्ती मिळतो. तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की बांधकाम शिष्यवृत्ती योजना हे सुरू आहे 2025-26 करिता. त्यानंतर NSP scholarship सुद्धा चालू आहे 2025-26 करिता. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रोफेशनल कोर्ससाठी जे हॉस्टेल लिस्ट लागणार आहे आणि आधार योजना आणि स्वयं योजनाची जी लिस्ट लागणार आहे, फर्स्ट आणि सेकंड लिस्ट कधी लागणार आहे त्याची डेट आपण बघून घेऊ. शासकीय वसतिगृह असलेल्या जिल्ह्यांसाठी सन 2025-26 साठी वसतिगृह पंडित दीनदयाल स्वयं योजना, Gyan Jyoti savitribai phule आधार योजना यासाठी व्यावसायिक अभ्यासक्रम अर्ज करण्याचे वेळापत्रक खालीलप्रमाणे दिलेले आहे. या ठिकाणी जे तुम्हाला अर्ज ऑनलाईन करायचा आहे या ठिकाणी डेट दिलेली आहे 19/9/2025 ते 29/9/2025. त्यानंतर तुमचे अर्ज छाननी होणार आहे 30/9/2025 ते 5/10/2025 पर्यंत. जे विद्यार्थी सिलेक्टेड होणार आहे आपल्या गुणवत्तेनुसार त्यांची यादी हे 6/10/2025 लागणार आहे. जे विद्यार्थी पहिल्या लिस्टमध्ये सिलेक्टेड होणार आहे त्यांना प्रवेशाचे अंतिम दिनांक 16/10/2025 दिलेले आहे. त्यानंतर जी दुसरी यादी लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो ते 17/10/2025 लागणार आहे आणि जे विद्यार्थी दुसऱ्या लिस्टमध्ये सिलेक्ट होणार आहे ते 31/10/2025 पर्यंत त्यांना वसतिगृहामध्ये आपली ॲडमिशन पूर्णपणे करून घ्यायचं आहे.
शासकीय वसतिगृह उपलब्ध नसलेल्या जिल्ह्यांसाठी पंडित दीनदयाल स्वयं योजना व Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजना प्रवेशपत्र खालीलप्रमाणे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अर्जाची दिनांक किती दिलेली आहे तुम्हाला 19/9/2025 ते 29/9/2025 पर्यंत. तुमचे विद्यार्थी मित्रांनो अर्जाची छाननी होणार आहे 1/11/2025 ते 9/11/2025 पर्यंत. त्यानंतर जे विद्यार्थी पहिल्या लिस्टमध्ये सिलेक्ट होणार आहे त्याची लिस्ट जे लागणार आहे ते दिनांक 10/11/2025 लागणार आहे. त्यानंतर जे विद्यार्थी पहिल्या लिस्टमध्ये सिलेक्ट होणार आहे त्यांना प्रवेशाचे दिनांक हे 18/11/2025 दिलेले आहे. त्यानंतर जे विद्यार्थी दुसऱ्या लिस्टमध्ये सिलेक्टेड होणार आहे त्यांची दुसरी लिस्ट हे 20/11/2025 लागणार आहे. जे विद्यार्थी दुसऱ्या लिस्टमध्ये सिलेक्ट होणार आहे त्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची अंतिम मुदत हे 18/11/2025 दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो की ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला जर आधार योजना किंवा स्वयंयोजना हवी असेल तर तुम्हाला वसतिगृहाचा फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी तुम्ही प्रूफ बघू शकता की शासकीय वसतिगृहासाठी पात्र असलेल्या तथापि गुणवत्तेनुसार व वसतिगृहाच्या क्षमतेअभावी वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांचे अर्ज पंडित दीनदयाल स्वयंयोजना किंवा Gyan Jyoti Savitribai phule आधार योजनेसाठी विचारात घेतले जाणार आहे. आणखी तुम्हाला मी प्रूफ दाखवून देतो. कारण तुम्ही बघू शकता जे तुम्हाला वसतिगृहासाठी फॉर्म भरायची डेट वाढली होती ते 29 सप्टेंबर 2025 पर्यंत तुम्हाला सांगितलं होतं. या ठिकाणी मी तुम्हाला अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगून देतो. हे आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही वाचून बघून घेता, कारण मी अगोदरच याबद्दल बोललो आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहे या हॉस्टेलच्या योजनेसाठी ते फक्त पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावा. जे विद्यार्थी अनप्रोफेशनल कोर्समध्ये आहे त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा नाही, या ठिकाणी वगळून दिलेलं आहे आणि तुम्हाला 29 सप्टेंबरपर्यंत अर्ज करायला सांगितलेला आहे. मला खूप विद्यार्थ्यांचे कमेंट आले आहे की 11वी 12वीसाठी योजना आहे काय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो की स्वयं योजना अंतर्गत 12वी नंतरच्या अभ्यासक्रमाचे प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. तर तुमचे आता कन्फ्युजन दूर झाले असेल की 11वी 12वीसाठी आता योजना बंद केलेली आहे. जे विद्यार्थी 12वी नंतर प्रोफेशनल कोर्समध्ये गेले आहे तेच विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मला खूप विद्यार्थ्याचे कमेंट येतो की सर तुम्ही व्यवस्थित माहिती सांगता पण असं होऊ शकते काय? तर या ठिकाणी एका विद्यार्थ्याने कमेंट दिलेली आहे. तो विद्यार्थी समाज कल्याण विभागामध्ये जाऊन भेट दिलेली आहे. त्या विद्यार्थ्याने या ठिकाणी लिहिले आहे की सर मी आधार योजनाचा फॉर्म भरला आहे आणि आजच समाज कल्याण ऑफिसमध्ये गेलो होतो, त्यांनी मला सांगितलं की आधी हॉस्टेलकरिता फॉर्म भरा. तर विद्यार्थी मित्रांनो बघू शकता तुमच्यामधीलच विद्यार्थी हा समाज कल्याण ऑफिसमध्ये जाऊन भेट दिली आहे आणि तिथच्या जे सर लोकांनी सांगितले की तुम्हाला आधार योजना किंवा स्वयं योजना हवी असेल तर तुम्हाला वसतिगृहासाठीच फॉर्म भरायचा आहे, आधार योजना किंवा स्वयं योजनासाठी फॉर्म भरायचा नाही आहे.
आता खूप विद्यार्थ्याचे प्रश्न आहे की फॉर्म भरल्यानंतर नंबर लागेल की नाही. तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, अगोदर जे टक्केवारी मिळाली आहे त्यानुसार आणि ते तुमचे डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थित राहणार आहे त्याचनुसार तुमचा या योजनेसाठी नंबर लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, असेच काही तुमचे प्रश्न असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त करू शकता. तुम्ही जेवढे प्रश्न विचारायचे तेवढे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी लगेच तुम्हाला रिप्लाय देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपल्या nokri maharashtra चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर आपल्या nokri maharashtra चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुमचे मित्रमैत्रिणी असेल त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा, ज्यामुळे या योजनाबद्दल पूर्णपणे माहिती त्यांना मिळू शकणार आहे आणि काही विद्यार्थी असेल त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जेवढे सोशल मीडिया त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. तर ठीक आहे, भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.